सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. रुई, आकडा, अकोवा, मदार अशा नावाने ओळखलं जाणारं वनस्पती, ज्याला लोकांनी या ठिकाणी जाळली होती, परंतु जमिनीच्या ताकद तसेच नैसर्गिक वातावरण याच्या आधारे नवीन जी नवती व पानं घेऊन आलेली तसेच आयुर्वेदिक उपयोगासाठी अनेक महत्त्वाची वनस्पती म्हणजेच रुई, ज्याला चाळीस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये सुद्धा जमिनीतून उगून येण्याची क्षमता, अशा वनस्पतीचा उपयोग आपण आयुर्वेदिक कामासाठी जर केला तर सहजतेने आपल्याला त्यातून अनेक फायदे या ठिकाणी भेटून येऊ शकतात. अशी वनस्पती परंतु एक जहरीली विषारी वनस्पती अस असून तिचा वापर करताना योग्य ती काळजी व सल्ल्याने घेणे आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा योग्य वेळी भेटून येऊ शकतो. अशा वनस्पतीचा अभ्यास ही आपण करावा, त्याचबरोबर तिचे संवर्धन करणे हीही काळाची गरज या ठिकाणी आहे. कारण अशा अनेक वनस्पती आपण आज आपल्या स्वार्थासाठी नष्ट केलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करणे.